मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. यंदा मान्सूनचे वेळेआधीच आगमन होणार आहे का आणि कोणत्या तारखेला अंदमानामध्ये मान्सून पोहोचणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, जसे की तुम्हाला माहितीच आहे की गेल्या दोन दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागांना वळवीच्या पावसाचा तडाखा बसलेला आहे. मुंबईसह मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, रायगड, डोंबिवली या परिसरामध्ये सोमवारी वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यानंतर आता मान्सूनचा पाऊस कधी येणार याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहे, खास करून शेतकरी बांधवांचे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याकडून एक महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि हाच अंदाज आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून हा एकोणवीस मेच्या आसपास दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांच्या परिसरामध्ये दाखल होईल. त्यानंतर नैऋत्य मोसमी वारे हे मान्सूनचे भारतातील प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळमध्ये प्रवेश करतील. त्यानंतर हवामान खात्याकडून अद्याप मान्सूनच्या केरळमधील आगमनाची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली नाहीये. मात्र सध्या वातावरणाचा नूर पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये देशात आणि राज्यामध्ये मान्सून लवकर सक्रिय होण्याची चिन्हे या ठिकाणी दिसून येत आहेत. मित्रांनो, एरवी मान्सूनचा पाऊस एकवीस मेच्या आसपास अंदमानमध्ये दाखल होत असतो. अंदमानच्या सुमारे चोवीस तास पाऊस पडल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे सक्रिय झाल्याचे जाहीर केले जाते. मात्र यंदा मान्सून दोन दिवस आधीच अंदमानामध्ये सक्रिय होण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर मान्सूनची पुढील वाटचाल बंगालच्या उपसागरातील वातावरणाच्या स्थितीवर या ठिकाणी अवलंबून असते. परिणामी मान्सूनच्या वाटचालीत कोणतेही अडथळे न आल्यास साधारण एक जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये दाखल होईल. तर महाराष्ट्रामध्ये मान्सून आठ जूनच्या आसपास सक्रिय होईल. गेल्या वर्षी राज्यामध्ये मान्सून सोळा जूनला दाखल होता. त्यानंतर परंतु यंदा कोकणामध्ये पाऊस लवकर दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी हवामान खात्याकडून व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यापासून राज्यातील तापमानाचा पारा प्रचंड वाढलेला आहे. अनेक भागांमध्ये तापमानाचा उच्चांक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर मुंबई आणि कोकणाच्या परिसरामध्ये उकाड्यामुळे प्रचंड उष्णता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, ही होती मान्सूनबद्दलची संपूर्ण अपडेट. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.